नमस्कार, स्वागत आहे Devtas Corner मध्ये. आपण मागच्या व्हिडिओमधून राशीनुसार आपले इष्टदेव कोणते ते बघितले आहे. तसेच आजच्या व्हिडिओमधून आपण राशीनुसार कोणते रत्न घालायचे आहेत, कोणते रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि आपले लक्षणं काय आहेत ते आपण बघणार आहोत. कारण कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळवण्यासाठी आपले शुभ रंग हे फार महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी ते राशीनुसार जर आपण परिधान केले यश नक्कीच मिळते. तर चला जाणून घेऊयात बारा राशींबद्दल. जी पहिली रास आहे ती म्हणजे मेष आणि मेष राशींच्या लोकांनी जे रंग वापरायचे आहेत ते म्हणजे लाल, गुलाबी व केशरी. हे रंग मेष राशींच्या लोकांनी परिधान केल्यास ते रंग त्यांच्यासाठी शुभ आहेत. तर हे रंग कशाचे लक्षण आहे तर ऊर्जा आणि धाडसपणाचे लक्षण आहेत. आणि केशरी रंग हे मेष राशीच्या लोकांना जास्त शुभकारक आहे, म्हणून केशरी किंवा लाल कपडे खास प्रसंगी परिधान करावे व मुंगा रत्न परिधान केल्यास त्यांना यशप्राप्ती होऊ शकते. तसेच गृह सजावटीसाठी घरात ऊर्जा वाढवण्यासाठी लाल रंगाचे कुशन किंवा शोपीस ठेवणे अत्यंत परिणामकारक होऊ शकते. दुसरी जी रास आहे ती म्हणजे वृषभ. ह्या राशींच्या लोकांचे जे शुभ रंग आहेत ते म्हणजे हिरवा, पांढरा, फिकट निळा, हिरवा किंवा फिकट निळ्या रंगाचे कपडे ह्यांनी परिधान करावेत. तसेच गृह सजावटीसाठी नैसर्गिक रंगाचे पडदे आणि शोपीस किंवा हिरवळ ठेवणे अत्यंत शुभ असे आहे. या रंगाचे लक्षण म्हणजे जीवनामध्ये स्थिरता आणि यांचा स्वभाव प्रेमळ असा असतो. तिसरी जी रास आहे ती म्हणजे मिथुन आणि मिथुन राशींच्या लोकांचे जे शुभ रंग आहेत ते म्हणजे पिवळा व हिरवा. त्यामुळे आपल्या कामाच्या प्रसंगी पिवळा किंवा हलका हिरवा रंग परिधान ह्या राशींच्या लोकांनी करावा आणि पन्ना हे रत्न या राशींच्या लोकांनी परिधान करायचे आहे. आणि गृह सजावटीसाठी बुद्धी वाढवणारे जे रंग आहेत ते म्हणजेच पिवळा व हलके निळा या कलरचा वापर व वस्त्र घरात ठेवणे शुभकारक असे आहेत. मिथुन राशींचे लोक हे बुद्धिमान व बोलके स्वभावाचे असतात. पुढील जी रास आहे ती म्हणजेच कर्क आणि कर्क राशींचे शुभ रंग आहेत पांढरा, चंदेरी व फिकट निळा. ह्या रंगाचे वस्त्र ह्या राशीच्या लोकांनी परिधान करायचे आहे. तसेच जो रत्न परिधान करायचा आहे तो म्हणजेच मोती. मोती आणि गृह सजावटीसाठी ह्या लोकांनी शांततेसाठी पांढऱ्या किंवा फिकट निळ्या रंगाचा वापर करायचा आहे. तसेच हे लोक अतिशय शांतताप्रिय असे असतात. पुढील रास आहे सिंह आणि सिंह राशींच्या लोकांनी यशप्राप्तीसाठी सोनेरी, लाल किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. हे रंग त्यांच्यासाठी अत्यंत शुभ असे आहे. आणि ह्या लोकांनी जो रत्न परिधान करायचा आहे तो म्हणजेच माणिक. आणि गृह सजावटीमध्ये राजेशाही लुकसाठी गडद केशरी किंवा लाल रंगाचे वस्त्र व वस्तू सिंह राशींच्या लोकांसाठी अत्यंत शुभ राहील. सिंह राशींचे लोक हे आत्मविश्वासू आणि नेतृत्व गुण असणारे असे असतात, हे त्यांचे महत्त्वाचे लक्षण आहे. यापुढील रास म्हणजेच कन्या. कन्या राशींच्या लोकांसाठी शुभ रंग हा हिरवा, फिकट तपकिरी आहे, म्हणून ह्या रंगांचे कपडे यांच्यासाठी अत्यंत शुभ असे आहे. आणि जे रत्न घालायचे आहे म्हणजेच परिधान करायचे आहे ते म्हणजेच पन्ना, हे परिधान केल्यास त्यांना अत्यंत प्रभावीकारी असे परिणाम दिसून येतील. आता गृह सजावटीमध्ये यांनी सूक्ष्म आणि शांत जे रंग आहेत ते म्हणजेच बेज आणि तपकिरी व फिकट हिरवा ह्या रंगाने घर सजवायचे आहे. कन्या राशींचे लोकांचे जे लक्षण आहे ते म्हणजे हे लोक अतिशय शिस्तप्रिय आणि विश्लेषक असे असतात. आता सातवी जी रास आहे ती म्हणजेच तूळ. या राशींच्या लोकांसाठी गुलाबी, निळा किंवा पांढरा रंग घालणे शुभ आहे आणि जे रत्न परिधान करायचे आहे ते म्हणजेच हिरा. आणि घर सजावटीसाठी जे समतोल ठेवणारे व सौंदर्य वाढवणारे सुंदर रंग आहेत ते म्हणजेच गुलाबी व पांढरे. या रंगाच्या वस्तू आणि वस्त्र म्हणजेच पडदे, कुशन यासाठी या रंगाचा वापर ह्या राशींच्या लोकांनी करायचा आहे. तसेच या राशींच्या लोकांचे जे लक्षण आहे ते म्हणजेच या राशींचे लोक अतिशय सौंदर्यप्रिय व संतुलित असे स्वभावाचे असतात. यानंतरची आठवी जी रास आहे ती म्हणजेच वृश्चिक. वृश्चिक वृश्चिक राशींच्यासाठी गडद लाल किंवा मरून रंगांचे कपडे परिधान करणे शुभकारक असे आहे. तसेच मुंगरत्न परिधान करावे. गृह सजावटीसाठी गडद रंगांचे लाइटिंग किंवा शोपीस लावणे हे आध्यात्मिक लुक देतो, म्हणून ह्या रंगाचे घर सजवणे शुभ असे आहे. आणि ह्या राशींच्या व्यक्ती ह्या आशावादी व धाडसी अशा असतात. यापुढील नववी रास जी आहे ती म्हणजेच धनु. धनु राशींच्या लोकांनी नारंगी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ असून यांच्यासाठी शुभरत्न पुखराज हा आहे. गृह सजावटीसाठी सजीव आणि उत्साही वातावरणासाठी पिवळ्या शेडचा वापर करणे धनु राशींसाठी शुभ फळ देणारे आहे. या राशींचे लोक आशावादी व धाडसी असे असतात. यानंतरची पुढील रास म्हणजेच मकर. मकर राशींसाठी राखाडी, काळा किंवा गडद तपकिरी रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ असून निळा नीलम हे रत्न परिधान करणे शुभ आहे. गृह सजावटीसाठी गंभीर व व्यावसायिक लुकसाठी डार्क शेडचा वापर करणे लाभदायक राहील. मकर राशींच्या लोकांचे लक्षण म्हणजेच या व्यक्ती वास्तववादी व मेहनती अशा असतात. अकरावी जी रास आहे ती म्हणजेच कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी निळा, चंदेरी किंवा राखाडी रंगांचे कपडे परिधान करणे शुभ असून कामामध्ये यश देणारे असे आहे. निळा नीलम या लोकांनी परिधान करायचा असून हा रत्न त्यांच्यासाठी शुभ आहे. गृह सजावटीसाठी आधुनिक आणि विचारशील लुकसाठी धातूंचा किंवा निळ्या रंगांच्या वस्तूंचा वापर ह्या राशींच्या लोकांसाठी शुभ असा असून हे लोक विचारशील वृत्तीचे असतात. आणि यानंतरची शेवटची जी रास आहे ती म्हणजेच मीन. मीन राशीच्या लोकांनी फिकट किंवा समुद्री हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यास त्यांना शुभ परिणाम मिळू शकतो. आणि ह्या लोकांचे जे रत्न आहे ते म्हणजेच पुखराज त्यांना शुभ फळ असे देणारे आहेत. तसेच गृह सजावटीसाठी स्वप्नाळू सौम्य वातावरणासाठी फिकट रंगांचे पडदे व लाइटिंग लावणे शुभकारक राहील. आणि ह्या व्यक्तींचे लक्षण म्हणजेच ह्या कलात्मक व स्वप्नाळू अशा वृत्तीच्या असतात. तर ही होती बारा राशींचे रंग, रत्ने आणि लक्षणे. आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.